हाच तो दिवस प्रत्येक भाऊ यावेळी ढसाढसा रडत असतो. भर मांडवामध्ये भाऊ बहिणीजवळ जाऊन रडताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये लग्नाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. काही व्हिडिओ हे मात्र मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ हे थक्क करणारे असतात, तर काही व्हिडिओ तर खूप भावूक करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये भर मांडवामध्ये भाऊ बहिणीजवळ जाऊन ढसाढसा रडताना तुम्हाला दिसतोय. हा व्हिडिओ पाहून अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. हा viral video एका लग्नातील आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय की स्टेजवर एक नवरी नवरदेव बसलेला दिसतंय. त्यांच्या शेजारी नातेवाईक मंडळी देखील उभी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल की नवरीचा भाऊ नवरीजवळ बसून ढसाढसा रडतोय. भावाला रडताना पाहून नवरीसुद्धा भावूक होते आणि तिला देखील अश्रू अनावर होते. यावेळी नवरदेव आणि इतर नातेवाईक नवरीच्या भावाला धीर देतात. त्यानंतर पुढे नवरीचा भाऊ नवरदेवाकडून एक वस्तू स्वीकारताना दिसतोय. हा भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. काही लोकांना त्यांच्या लग्नाचा दिवस आठवल्याशिवाय राहत नाही, तर काही लोकांना त्यांच्या बहिणीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असा हा टॉम जेरीसारखा बहीण भावाचा व्हिडिओ, ज्यामध्ये कितीही भांडण असली, कितीही एकमेकांशी पटलं नाही, तरी हा असा हा दिवस ज्यावेळी मात्र भावूक करणारा हा क्षण प्रत्येक भाऊ आणि बहिणी अनुभवत असते. तर मित्रांनो, तुम्ही देखील असाच अनुभव अनुभवला असेल तर नक्कीच आपल्या या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.